नमस्कार. छत्रपती शिवजयंती दिनानिमित्त किंवा त्या दिवशी जयंतीनिमित्त आपण जेव्हा मालवण बंदर जेटीला येतो, इथे विविध पर्यटक येतात आणि विविध मंडळं येत आहेत, अ, जी किल्ले सिंधुदुर्गला भेट देण्यासाठी येत आहेत. त्याच मंडळादरम्यान आपल्याला इथे एक इथे थंडगार पिण्याच्या पाण्याची बॉटल मिळेल फक्त वीस रुपये, त्यातलं वीस रुपये बाजूला जाऊन देत, पण थंडगार पाण्याची बॉटल मिळेल हा इथे एक विसावा मिळतो. आणि त्याच्या मागे एक व्यक्ती दिसते, ती व्यक्ती आहेत उल्हास आढाव. उल्हास आढाव हे आता त्यांच्या वयाच्या जवळपास सत्तरीला सुद्धा ह्या पाण्याच्या बाटल्या, म्हणजे ही उद्योजकता आता ते त्यांच्या परीने त्यांच्या या वयात जपतायत. अ, उल्हास काका, आता तुम्ही, अ, तुम्ही आता स-, मू-, कु-, मूळ कुठले?
मालवणचे, मालवण मेढा.
मेढा मालवणमध्ये. तर त्याआधी यापूर्वी आता जो तुम्ही, अ, तुम्ही घरात बसू शकत नाही असं, असं ऐकून वाटतंय,
होय, नाही नाही तसंच करतात. हो.
आणि यापूर्वी काय करायचात तुम्ही?
मासे मारायचे, होडीवर जायचं. आता जमत नाही, आता इकडे बसतो मालवण.
पण मासेमारी नाही, पण, पण तुमचं या आता बंदर जेटीशी तुमचं नातं आहे की तुम्ही याच्या हिच्याशिवाय जगू शकत नाही, त्यामुळे तुम्ही त्या काही ना काही करून तुम्ही इथेच जोडलेले गेलेले आहात.
होय. होय होय, माझी होडीसुद्धा आसा.
थोडीसुद्धा.
हो हो.
हे आहेत उल्हास काका की जे बंदर जेटीशी किंवा हाच आपण बंदर धक्का, आता जेटी हा शब्द हल्ली वापरायला लागलेत, बंदर धक्का हा जो शब्द आहे मालवणचा, या धक्क्याला किंवा या सर्व हे इथलेच मेढ्यातले, बाजूलाच त्यांचं इथे घर आहे आणि त्यांच्या क-, होडीसुद्धा त्यांनी स्वतः कायम जेव्हा वलवायची होडी होती तेव्हापासूनचा त्यांनी किल्ले सिंधुदुर्गवर, अ, प्रवाशांना ने आण करण्याची सेवा केलेली होती आणि आतासुद्धा त्यांची ती सेवा चालू ठेवत आहेत पाण्याच्या रूपात. उद्योजकता जपण्याचा या वयातला सुद्धा उल्हास काका, उल्हास आढाव यांचा जो प्रयत्न आहे तो आपल्या प्रेक्षकांपर्यंत दाखवण्याचा हा एक छोटासा प्रयत्न. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.